गेला. आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं, असं म्हणत कोंढाणा गड सर केला आणि आपला एक सिंह अजरामर झाला. एक हात धडा वेगळा झाला, पण हिंमत न हारता लढत राहिला, तो म्हणजे आपला मावळा. अशा या शूरवीर, धर्मवीर, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे या मावळ्याला माझे विनम्र अभिवादन. काय म्हणत होते तानाजी मालुसरे शिवरायांबद्दल? ज्या राजांनी हातात तलवार दिले ना, त्याच राजांनी ही खोरी फावडी बी दिलेत स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी. घोडी, तलवार आणि किल्ल ह्याच्या बी लय पल्ल्याड आहेत आपलं राजं. तलवार बी घ्यायची आणि हातात खोरी फावडी बी घ्यायची. कुणासाठी? रयतेसाठी. शेती बी करायची आणि रस्ता बी बांधायचं. कुणासाठी? रयतेसाठी. मोहिमा बी करायच्या आणि किल्ला बी बांधायचं. कुणासाठी? रयतेसाठी. आणि रयत म्हणजे कोण? आपणच ना. राजे आपल्यासाठी जगतात, जागतात आणि झिजतात पण. नुसतं हर हर महादेव ओरडायचं नाही, तर राजांचा विचार समजून घेणं गरजेचं आहे. तरुणांनी विधायक कामं करावी, तरच आपलं स्वराज्य सुराज्य म्हटलं जाईल, नाहीतर ही मुघलाईच.